सपना आहे ना, तर इथे पण काना मात्रा वेलांटी आहे का? नाही आहे. म्हणजे याच्यासारखाच आपल्याला दुसरा शब्द पाहिजे. तर इथे अ आलं, स स सला काहीच नाही, इथे पण अला पण काहीच नाही आहे. हां, पेपरमध्ये याच्यात मार्क कटले नाही पाहिजे, समजलं? आणि शेवटी प आणि न आहे, तर प आणि न आला तर आलाच पाहिजे याच्यामध्ये. म्हणून एकदा वाचायचं, दोनदा वाचायचं, तीनदा वाचायचं.
त्याला उकाडा आहे तो सिंपल आहे. मग अगर त्याला उकाडा
हा जसा शब्द आहे आपला क्वेश्चन, तर तसाच आपला आन्सर पाहायचा ऑप्शनमध्ये. जसे इथे जाओ आहे, तर तिथे कोणते राहू शकते? गाओ, आओ, रो, सोना, है ना? पण जसं आता जाओ, तर जाओचा सोना असं येईन का? रोना असं येईन का? नाही. जाओ, गाओ आलं सारखं आलं. म्हणजे समोर काना आहे, इथे पण काना आहे, शेवटी ओ, शेवटी ओ आलं. अरबी तुझे चुकले होते. हा, पेड, पेडचा पण आपल्याला सारखा शब्द पाहिजे. भेड म्हणजे बघ, मात्रा आहे, इथे पण मात्रा आहे आणि हा ड, इकडे ड, पण ह्या शब्दाकडे नाही पाहिजे हा शब्द.